स्वामी भक्तांनो, आपल्याकडे देवाचा कोणताही स्वार्थ नसतो, तर देवाला आपलीच काळजी असते. देव आपल्या भल्यासाठीच जे काही करत असतात ते आपल्या चांगल्यासाठीच. आज देवाची अशी इच्छा आहे की त्यांच्या प्रिय भक्तांनी हा व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करावं आणि हाच दैवी संदेश शेवटपर्यंत त्यांनी ऐकावा. स्वामी भक्तांनो, प्रेरणादायी सुविचार आपल्या जीवनात मार्गदर्शक म्हणून काम करत असतात. त्यामुळे आपल्या जीवनात आपण योग्य निर्णय घेण्यास आपल्याला मदत होते आणि संघर्षाच्या संवेदनशील क्षणांमध्ये ते मार्गदर्शन करीत असतात. प्रेरणादायक सुविचार आपल्याला उत्साहित करतात, आपल्या स्वप्नांची पूर्ती करण्यासाठी प्रेरित करतात. अशा प्रेरणादायी संदेशाने आपल्या जीवनात उत्साह जागृत होतो. आपल्या भावनांवर खोल प्रभाव पडत असतो. त्यांच्यात आपले मनोबल वाढण्याची, आपला आत्मविश्वास वाढण्याची आणि सकारात्मक मानसिकता निर्माण करण्याची क्षमता आहे. कठीण काळात हेच विचार सांत्वनाचे स्रोत म्हणून काम करतात. तुम्हाला शक्ती आणि लवचिकता परत मिळविण्यात मदत करतात. अनेक प्रेरणादायी विचार अशा व्यक्तींकडून येतात ज्यांनी त्यांच्या जीवनात आव्हाने अनुभवली आहेत किंवा उल्लेखनीय यश मिळवले आहे. शहाणपणाची आणि अनुभवाची झलक देतात, ज्यामुळे आपल्याला त्यांच्या धड्यांमधून शिकता येते आणि ते स्वतःच्या जीवनात लागू होते. आपल्या जीवनात सकारात्मक बल बदलासाठी प्रेरणादायी सुविचार नेहमी उपयोगी पडतात. त्यामुळे तुम्ही लगेच ह्या व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी महाराजांचे आशीर्वाद भरभरून प्राप्त करा. श्री swamisamarth असे टाईप देखील करा. फार कमावून गमावण्यापेक्षा मोजकेच कमावून जतन करणे महत्त्वाचे. मग पैसा असो किंवा माणसे. शब्द देऊन आस निर्माण करण्यापेक्षा साथ देऊन विश्वास निर्माण करणे अधिक उत्तम आणि योग्य. गरजा आणि इच्छा यामध्ये खूप फरक असतो आणि त्याचा समतोल साधताना संपूर्ण आयुष्य निघून जातं. कुणी कधी जास्त कुणावरही अवलंबून राहू नका, कारण चालता चालता लोक विश्वासघात करत आहेत आणि ही विश्वासघात करणारी आपली जवळचीच असतात. स्वप्न मोफतच असतात, फ्रीमध्ये असतात, फक्त त्यांचा पाठलाग करताना किंमत मोजावी लागते. संधी आणि सूर्योदय दोन्हीत एक साम्य आहे. उशिरा जागे होणाऱ्याच्या नशिबी दोन्ही नसतात. स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळ व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका हा लागलाच पाहिजे. सहमत असाल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका.
संसाराची झोळी कितीही फाटकी असली तरी जोपर्यंत सुईला धाग्याची साथ असते तोपर्यंत झोळीचे अस्तित्व शाबूत असते. अरे पराभवाची भीती कुणीच बाळगू नका. एक मोठा विजय आपले मागील सर्व पराभव पुसून टाकू शकतो. फक्त तुम्ही प्रयत्न करा. प्रयत्नांच्या दिशेने खंबीरपणे एक एक पाऊल तुम्ही टाकत चला. नक्कीच तुम्ही यशाच्या त्या उंच शिखरावरती पोहोचणार आणि तुमच्या पाठीशी स्वामी माऊलींचा हात असणार. सहमत असाल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा आणि हा संदेश एका व्यक्तीला तुम्ही शेअर करावा अशी स्वामींची इच्छा आहे. स्वतःच्या मनावर ताबा असायला हवा की परिस्थिती कितीही वाईट असली तरी नेहमी स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल चांगलाच विचार तुमच्या मनाने केला पाहिजे. अरे विश्रांतीची किंमत कळण्याकरिता आधी कष्टाचे महत्त्व समजले पाहिजे, कारण कष्टच आपल्याला विश्रांतीची किंमत सांगते. खरं नातं नेहमी एका चांगल्या पुस्तकासारखं असतं. ते कितीही जुनं झालं तरीही त्यातील शब्द कधीही बदलत नाहीत. संत आणि वसंत मध्ये एक साम्य आहे. जेव्हा वसंत येतो तेव्हा प्रकृती सुधारते आणि जेव्हा संत येतात तेव्हा संस्कृती सुधारते. त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टींना आनंदाने आयुष्यात स्वीकारा. ज्यावेळी आपण इतरांमध्ये चांगले पाहण्याचा प्रयत्न करतो त्यावेळी नकळतच आपल्यामध्येही चांगले पाहण्याची सुरुवात होते आणि ती चांगली दृष्टी आपल्याला चांगल्या विचाराने येते. जैसी दृष्टी वैसी सृष्टी हे म्हटलेलं ते चुकीचं नाही. सहमत असाल तर गॉड is great असे टाईप करा. तुमच्याकडे जे आहे त्याबद्दल तुम्ही कृतज्ञ राहा. तक्रार करणे थांबवा. देवाचे तुम्ही आभार माना. तुमचे तक्रार करणे इतर सर्वांना कंटाळा देते. हे तुम्हाला चांगले नाही व त्यामुळे समस्येचे समाधान सुद्धा होत नाही. त्यामुळे आपल्याकडे जे आहे त्यात तुम्ही आनंदी समाधानी राहायला शिका. कोणत्याही गोष्टीची किंमत फक्त दोनच वेळी कळते, जेव्हा ती मिळत नाही आणि जेव्हा ती हरवते. त्या दरम्यानच्या काळात तिची किंमत कळत नाही. त्यामुळे आपल्याकडे जे आहे त्यात तुम्ही आनंदी समाधानी राहा. सहन केल्या जाणाऱ्या किंवा सहन कराव्या लागणाऱ्या अनेक व्यथांना भाषा असते, सापडत नाहीत ते शब्द.
अपेक्षा आणि विश्वास यात फरक कमी आहे. अपेक्षा ठेवायची असेल तर विश्वास कमवावा लागतो. अरे अडचणी कितीही येऊ दे आयुष्यात, प्रारब्धाच्या पुढे कोणीही जात नाही. त्यामुळे नेहमी तुम्ही लक्षात ठेवा, वादळात दिवा लावण्याचं स्वप्न बाळगा, नियती मदत केल्याशिवाय राहत नाही. काही माणसं लाखात एक असतात आणि काहींकडे लाख असले तरी ते माणसात नसतात. दुःखाच्या दिवसांमध्ये आनंदाची आशा ठेवणारी माणसं कुठल्याही प्रसंगी ठामपणे उभी राहतात. पूर्णतः दगडाच्या सानिध्यात वाढणारा रोपटं आयुष्याचा एक धडा मात्र शिकवून जातो. शत्रूचं अस्तित्व कितीही मोठं का असेना, पण आपल्यात आत्मविश्वास आणि सातत्याने पुढे जो चालतो त्याचं अस्तित्व लहान ठरत असते. लोक म्हणतात नातं हे विश्वासावर टिकतं, पण हे खरं नाही. कारण नातं हे समोरच्याला मनापासून टिकवायचं असेल तरच टिकतं. सहमत असाल तर होय स्वामी आई मी तुझंच लेकरू असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा आणि सतत महाराजांच्या नामस्मरणात राहा. Shri swami samarth.